दुर्वास ऋषींना त्यांनी दिलेल्या शापानंतर त्याबद्दल स्वतःलाच पश्चाताप करण्याची वेळ आली अशी ही कथा, की ज्या कथेमध्ये त्यांना शाप दिल्याबद्दल पश्चाताप तर करावा लागतोच आणि जणू काही त्यांचा शाप त्यांच्यावरच उलटला आहे असंही वाटतं आणि त्यांच्यावर प्राणसंकट येतं आणि या प्राणसंकटातून स्वतःची सुटका करून देण्यासाठी ज्या अंबरीश राजाला त्यांनी शाप दिलेला असतो त्या अंबरीश राजाचीच त्यांना या सुटका करून घेण्यासाठी क्षमायाचना करावी लागते. ही थोडीशी अपवादात्मक अशी कथा आहे, कारण इतर वेळी दुर्वास ऋषी क्रोधित होतात आणि ते शाप देतात आणि त्यांच्या क्रोधाला काय आणि त्यांच्या शापाला काय, सर्वसामान्य माणसंच नव्हे तर देवतासुद्धा घाबरून असतात. पण या कथेमध्ये मात्र दुर्वास ऋषी शाप देतात, पण त्यानंतर मात्र त्यांच्यावर पश्चाताप करण्याची वेळ येते. तर ही कथा अशा प्रकारची आहे. या कथेमध्ये अंबरीश राजा हा इक्ष्वाकू वंशामधील एक अत्यंत पराक्रमी आणि शूर राजा आहे. तो शूर पराक्रमी आहेच, शिवाय तो पुण्यवान असा सुद्धा राजा आहे. त्यानं अनेक यज्ञ केलेले आहेत आणि त्या यज्ञामधून त्यानं पुण्य संपादन केलेलं आहे आणि शिवाय तो भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त आहे आणि त्याच्या भक्तीनं भगवान विष्णूसुद्धा त्याच्यावर प्रसन्न झालेले आहेत आणि त्यांनी अत्यंत प्रसन्न होऊन आपल्या परमभक्ताच्या रक्षणासाठी सुदर्शन चक्राची नियुक्ती केलेली आहे. असा हा अंबरीश हा पुण्यवान आणि शूर पराक्रमी राजा. हा राजा एकदा यानं एकादशीचं महाव्रत करण्याचा निश्चय केला. आपल्या पत्नीसह त्यानं एकादशीचं व्रत केलं आणि या व्रताला एकादशीनंतर द्वादशीच्या दिवशी पारणं करून आपला उपवास सोडायचा असा त्यानं निर्धार केला. त्याप्रमाणे एकादशीचा त्यानं उपवास केला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला तो व आपला उपवास सोडण्यापूर्वी, द्वादशीचं पारणं करण्यापूर्वी, आपल्या उपवासाचं पारणं करण्यापूर्वी तो तिथं जमलेल्या अतिथींना, साधू संतांना, ब्राह्मणांना विपुल धनसंपत्ती दान करीत असताना त्याचवेळी तिथं दुर्वास ऋषीसुद्धा आले. अंबरीश राजानं दुर्वास ऋषींचं सुद्धा स्वागत केलं आणि ते स्वागत केल्यानंतर ते दुर्वास ऋषींना म्हणाले की आपण इथं आलेले आहात हे माझ्यासाठी भाग्याचंच आहे. आपण इथंच थांबावं आणि द्वादशीचं पारणं करावं आणि एकादशीच्या उपवासाचं पारणं करून इथंच भोजन करावं.
दुर्वास ऋषींनी अंबरीश राजाची ही विनंती मान्य केली आणि ते म्हणाले की मी यमुनेवर जाऊन स्नान करून आणि त्यानंतर थोडीशी भगवत भक्ती करतो आणि त्यानंतर भोजन करण्यासाठी येतो. आणि असं म्हणून दुर्वास ऋषी यमुनेवर स्नान करण्यासाठी निघून गेले. त्यानंतर अंबरीश राजानं असा विचार केला, ते दुर्वास ऋषींना असं म्हणाले सुद्धा होते की आपण यमुनेवर जाऊन यथासांग आपलं स्नान आटोपावं, आपली भगवत भक्तीसुद्धा आटोपावी, कारण अजून द्वादशीचा मुहूर्त टळायला आणि उपवासाचं पारणं करायला आणि एकादशीच्या व्रताचं समापन करायला पुष्कळ अवधी आहे आणि आपण अन्नग्रहण केल्यानंतरच मी स्वतः अन्नग्रहण करीन आणि उपवास सोडीन, असं अंबरीश राजानं दुर्वास ऋषींना सांगितलं सुद्धा होतं. आणि त्यानंतर दुर्वास ऋषी यमुनेवर स्नान करण्यासाठी गेलेले होते. मग ते गेल्यानंतर इकडं अंबरीश राजा आपल्या राजवाड्यामध्ये दुर्वास ऋषी परतण्याची वाट बघत बसला. पण जसजसा वेळ जाऊ लागला तसतसा तो चिंतेमध्ये पडला, कारण <coughs> द्वादशीचा मुहूर्त आता संपा संपत आलेला होता. म्हणजे एकादशीचा उपवास सोडण्याचा जो मुहूर्त आहे, या व्रताचं समापन करण्याचा जो मुहूर्त द्वादशीचा आहे त्याची वेळ आता टळून चाललेली होती. आणखीन आपण जर अगदी थोड्या वेळामध्येच आपला उपवास सोडला नाही तर आपणाला या उपवासाचं पुण्य तर मिळणार नाहीच, शिवाय उप हे व्रत अर्धवटपणे केल्याबद्दल आपणाला आपल्या माथी पाप मात्र अवश्य येईल, ही चिंता अंबरीश राजाला लागून राहिली. आणि त्याचवेळी आपणाला त्याला अन्नग्रहण सुद्धा करता येईना, कारण दुर्वास ऋषी अजून यमुनेवरून परतले नव्हते. आणि अशा पूजनीय आणि श्रेष्ठ ऋषीचं भोजन झाल्याशिवाय, आपल्या अतिथीचं भोजन झाल्याशिवाय जर आपण भोजन केलं आणि उपवास सोडला तर अतिथीचा अपमान केल्याचं पापसुद्धा आपल्या माथी येणार. अशा दुहेरी कात्रीमध्ये अंबरीश राजा सापडला. आणि या अडचणीतून मा काही उपाय शोधून काढण्यासाठी त्यानं आपले कुलगुरू वशिष्ठ ऋषींना विचारलं, त्यांचा सल्ला विचारला. तेव्हा वशिष्ठ ऋषी त्याला म्हणाले की तू तुळशीपत्र घातलेलं, त्यामध्ये टाकलेलं असं जलप्राशन कर आणि तुझ्या उपवासाचं पारणं कर, तुझा उपवास सोड. यामुळं असं होईल की जलग्रहण, तुळशीपत्र घातलेलं जलग्रहण केल्यामुळं तू अन्नग्रहण केलं असं होणार नाही आणि त्यामुळं अतिथीचा तू अपमान केलास असंही होणार नाही आणि तू उपवास सोडलास असं सुद्धा होईल. हा शास्त्रसंमत असा मार्ग आहे. त्याप्रमाणे आपल्या वशिष्ठ ऋषींच्या सल्ल्याप्रमाणे अंबरीश राजानं मग तुळशीपत्र टाकलेलं पाणी तो प्यायला आणि त्यानं आपल्या उपवासाचं पारणं केलं आणि त्यानंतर तो स्वस्थचित्त झाला. आणि त्यानंतर मग थोड्या वेळातच <coughs> दुर्वास ऋषी तिथं आले. ते तिथं आले आणि भोजनाला बसणार, पण त्यांच्या अंतर्मानानं, अंतर्ज्ञानानं त्यांना हे समजलं की अंबरीश राजानं आपला उपवास सोडलेला आहे, उपवासाचं पारणं केलेलं आहे. हे त्यांना समजल्यानंतर, अंत अंतर्ज्ञानानं समजल्यानंतर त्यांना क्रोध आला आणि त्यांनी अंबरीश राजाला शाप दिला आणि त्याचा अंत करण्यासाठी त्याचवेळी तिथं एक कृत्या निर्माण केली आणि ही कृत्या आता अंबरीश राजाचा वध करणार एवढ्यातच अंबरीश राजानं भगवान विष्णूंचा धावा सुरू केला. भगवान विष्णूंचा धावा सुरू केल्यानंतर आपल्या परमप्रिय भक्ताची हाक भगवंताच्या कानावर लगेच आली आणि त्याच्यावर आलेल्या संकटाची चाहूलसुद्धा ब भगवान विष्णूंना लागली. आणि मग भगवान विष्णूंनी आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी सुदर्शन चक्राला आज्ञा केली. मग सुदर्शन चक्र भगवान विष्णूंच्या आज्ञेप्रमाणे जिथं अंबरीश राजा होता त्या ठिकाणी आलं आणि त्यानं अंबरीश राजाचा वध करण्यापूर्वीच त्याच्याकडं वध करण्यासाठी निघालेल्या कृत्येचा वध केला. आणि एवढं करूनच सुदर्शन चक्र थांबलं नाही, तर त्यानं हा शाप दिलेल्या दुर्वास ऋषींचा वध करण्यासाठी त्यांचासुद्धा पाठलाग सुरू केला. त्यांचा पाठलाग सुरू केल्यानंतर आता हे सुदर्शन चक्र आपल्याकडे येऊ लागलेलं आहे आणि ते आपला वध करणार हे दुर्वास ऋषींच्या लक्षात आल्यानंतर ते याच्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी पळू लागले. पण कुठेही पळालं तरी सुदर्शन चक्र त्यांचा पाठलाग करतच राहिलं. तेव्हा मग शेवटी दुर्वास ऋषी ब्रह्मदेवाकडं आले आणि त्यांनी त्यांना त्यांनी विनंती केली की या सुदर्शन चक्राच्या सुदर्शन चक्रापासून आपलं भगवान भगवान ब्रह्मदेवानं आपलं रक्षण करावं. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की भगवान विष्णू आपल्या भक्तांचं रक्षण करण्यात नेहमीच तत्पर असतात आणि <coughs> हे सुदर्शन चक्र केवळ तेच परतवू शकतात. त्यामुळं तू तुम्ही ह्या सुदर्शन चक्राचा पासून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी माझ्या या मदतीची काही तुम्हाला उपयुक्त ठरणार नाही. तुम्ही भगवान शंकराकडं मदत मागितली तर कदाचित ते तुम्हाला मदत करू शकतील. मग ब्रह्मदेवाच्या सांगण्याप्रमाणे दुर्वास ऋषी ब्रह्म ब्रह्मदेव ब्रह्मलोकामधून शिवलोकामध्ये आले आणि तिथं त्यांनी भगवान शंकराला आपली समस्या सांगितली. तेव्हा भगवान शंकरसुद्धा म्हणाले की हे सुदर्शन चक्र परतवण्याची ताकद फक्त भगवान विष्णूंच्याकडेच आहे, तेव्हा तुम्ही भगवान विष्णूंचाच आश्रय घ्यावा हे उत्तम. मग भगवान शंकराच्या आज्ञेप्रमाणे त्यांच्या सल्ल्यानुसार दुर्वास ऋषी वैकुंठलोकी भगवान विष्णूंच्याकडे आले आणि त्यांनी विष्णूंची स्तुती करायला सुरुवात केली. भगवान विष्णूंची स्तुती करायला सुरुवात केली आणि भगवान विष्णूंना विनंती केली की या सुदर्शन चक्राचा जो ससेमिरा माझ्या मागं लागलेला आहे त्याच्यापासून माझी सुटका करावी. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले की अंबरीश राजा हा माझा परमप्रिय भक्त आहे आणि त्याच्यावर विनाकारण आपण क्रोध करून त्याचा नाश करण्यासाठी निघालेला होता. त्यामुळं खरं तर गुन्हा आपण अंबरीश राजाचा केलेला आहे आणि त्यामुळं आपण अंबरीश राजाचीच क्षमा याचना करावी आणि त्यांनी जर क्षमा केली तर हे सुदर्शन चक्र तात्काळ आपोआपच माझ्याकडं परत येईल. मग शेवटी नाईलाजानं का होईना दुर्वास ऋषींना अंबरीश राजाकडेच परत यावं लागलं आणि तिथं आल्यानंतर त्यांनी आपला थोरपणा विसरून अंबरीश राजाला ते म्हणाले की अनव अनवधानानं का असेना पण माझ्याकडून ही चूक घडली आणि काही कारण नसताना मी क्रोधित झालो आणि तुला शाप द्यायला निघालो होतो, पण तू मला थोर मनानं क्षमा कर आणि माझ्या मृत माझ्या प्राणावर बेतलेलं हे जे संकट आहे ते संक त्या संकटामधून मला मुक्त कर. तेव्हा अंबरीश राजा अत्यंत नम्रपणे दुर्वास ऋषींना म्हणाले की आपण ऋषीवर्य आहात आणि आपण अशी क्षमा याचना करणं योग्य नाही. आणि मोठ्या मनानं अंबरीश राजानं दुर्वास ऋषींना कमीपणा येणार नाही अशा पद्धतीनं त्यांना क्षमासुद्धा केली आणि मग त्यांनी क्षमा केल्यानंतरच सुदर्शन चक्र परतून पुन्हा भगवान विष्णूंच्याकडं आलं. आणि अशा प्रकारे आपण दिलेल्या शापामुळं आपल्यावर प्राणसंकट आलेलं होतं ही गोष्ट दुर्वास ऋषींच्या लक्षात आली आणि त्यांचे प्राण वाचले ते केवळ त्यांनी क्षमायाचना केल्यानंतरच. आणि अशा प्रकारे दुर्वास ऋषींनी स्वतःचे प्राण क्षमायाचना करून वाचवले. धन्यवाद.